नमस्कार, तर बघूया शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर, चांगली बातमी आहे. दुष्काळी तालुक्यासाठी दोन हजार पाचशे सत्त्याऐंशी कोटीचा प्रस्ताव आहे. साडेसहा हजार कोटीची कर्जमाफी करणार असल्याची बातमी आहे. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन होणार आहे. धानासाठी वीस हजार रुपयाचा बोनस आहे. चव्वेचाळीस कोटीवरून अधिक खर्च होणार आहे. चव्वेचाळीस हजार कोटीवरून अधिक खर्च होणार आहे. नोव्हेंबर दहामध्ये झालेल्या वादळी पावसाने नऊ लाख पंच्याहत्तर हजार हेक्टरच्या नुकसानीपोटी जवळपास अठराशे एकावन्न कोटी रुपये वितरित होणार करणार आहे, अशी बातमी एकनाथ शिंदे यांनी जे या ठिकाणी दिलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे प्रत्यक्षात जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे, बागायतीसाठी सत्तावीस हजार, बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपयाची मदत मिळणार आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे ही लवकरात लवकर रक्कम शेतकरी मित्रांना मिळणार असल्याची बातमी आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांनी रक्कम मिळाली पाहिजे. आणि याची घोषणा सोमवारी झाली, मात्र अंमलबजावणी कधी होईल हे प्रत्यक्षात पाहणं औत्सुक्याचं ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.